नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूयाच्या काही ठळक घडामोडींकडे. विश्वविक्रम मोडणाऱ्या गोविंदा पथकास मिळणार 25 लाखांचं पारितोषिक. मनसेचा ओटीटीवरील अश्लीलते विरोधात कडक इशारा आणि बदलापूर अत्याचार प्रकरणी मूकनिदर्शनं. संकल्प प्रतिष्ठान आयोजित संकल्प दहीहंडी उत्सव 2024 याचं यंदा 19वं वर्ष असून जागतिक विश्वविक्रम मोडणाऱ्या गोविंदा पथकाला रोख 25 लाखाचं पारितोषिक या उत्सवात दिलं जाणार असून पहिले 9 थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला 5 लाख तर इतर गोविंदा पथकाला देखील संबंधित रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात येणार आहे. महाराष्ट्राच्या लाडक्या भगिनींसाठी विशेष हंडी सन्मान हंडी बांधण्यात येणार आहे, अशी माहिती आयोजक आणि प्रतिष्ठानचे अध्यक्ष रवींद्र फाटक यांनी माध्यमांशी बोलताना दिली. गोविंदांसह गोपिकाही या उत्सवात सहभागी होतात. अनेक पथकं अशी आहेत की ज्यात केवळ मुलीच आहेत. या मुली मुलांप्रमाणेच धाडस दाखवत थरांवर थर लावून हंडी फोडतात. त्यामुळे मुंबई ठाणे येथील महिलांच्या गोविंदा पथकाला विशेष मान देण्यात येणार असून त्यांच्यासाठीही विशेष पारितोषिक संकल्प प्रतिष्ठानतर्फे ठेवले गेलेत. या भव्य दिव्य दहीहंडी कार्यक्रमात एकूण 3 हंडींचा थरार आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. एक हंडी ठाण्यातील पथकासाठी तर दुसरी दहीहंडी ही मुंबईतील पथकांसाठी असेल. तर संकल्पच्या दहीहंडी उत्सवाला दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हिंदी आणि मराठी सिनेसृष्टीतील नामवंत अभिनेते कलाकारांची रेलचेल पाहायला मिळेल. तसंच आमिर हडकर यांच्या माध्यमातून मनोरंजनाचे विविध भव्य दिव्य आविष्कार सादर करून गोविंदांचं मनोरंजन करण्यात येईल. तसंच गोविंदांना प्रोत्साहन देण्याकरता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह अनेक मंत्री आणि राजकीय मान्यवर उपस्थित राहतील. गोविंदांच्या सुरक्षेची विशेष काळजी आयोजकांकडून घेण्यात आली असून त्यांना सेफ्टी किट, रोप, हेल्मेट इत्यादींसहित सुरक्षिततेकरता आणि वैद्यकीय उपचारांकरता उपयुक्त अशा उपाययोजना दिल्या जाणार असून गोविंदांसाठी भोजनाची विशेष सोय देखील करण्यात येणार आहे. गोपाळकाल्याच्या पूर्वसंध्येला मराठीतील सुप्रसिद्ध हास्य जत्रेची टीममधील कलाकार विशेष सेलिब्रिटी हंडी फोडून श्रीकृष्ण जन्म साजरा करणार आहेत. OTT प्लॅटफॉर्मवरून दाखवल्या जाणाऱ्या अश्लील वेबसिरीजला पायबंद घालण्यात यावा. त्यावर दाखवले जाणारे अतिरंजित, भडक, शिवराळ भाषा, नात्यांचा अनादर, पाशवी क्रूरता हे सर्वच गुन्हेगारीला प्रोत्साहित करणारं आहे. त्यामुळेच अशा वेबसिरीज आणि चित्रपटांवर नियंत्रण आणि सेन्सॉर ठेवण्यासाठी केंद्रीय माहिती प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांना पत्र देण्यात आले. राज्यातील 48 खासदारांनीही संसदेमध्ये आवाज उठवण्याचंही त्यांना पत्र दिल्याची माहिती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठाणे पालघर अध्यक्ष अविनाश जाधव यांनी दिली आहे. हा प्रकार सेन्सॉरच्या नियंत्रणात आणला गेला नाही तर मात्र मनसे स्टाईलनं आंदोलन केलं जाईल असा इशाराही त्यांनी दिलाय.
माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांना दिलेल्या पत्रामध्ये जाधव यांनी म्हटलंय की भारतीय संस्कृती, सभ्यता, कुटुंब व्यवस्था, नात्यातील संवेदनशीलता नष्ट होण्याआधीच OTT प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून सुरू असलेल्या सांस्कृतिक व्यभिचाराला सेन्सॉरच्या नियंत्रणात आणलं जावं. स्वातंत्र्यपूर्व काळात इंग्रजांनी त्यांच्या स्वार्थासाठी भारतीय पारंपरिक शिक्षण व्यवस्था मोडीत काढून त्यांची नोकरशाहीला अनुकूल शिक्षण व्यवस्था सुरू केली. ते परके होते त्यामुळे तसे वागले, परंतु सध्या स्वकीयांकडूनच OTT प्लॅटफॉर्मवरून सादरीकरण स्वातंत्र्याच्या नावाखाली जे काही अश्लील, बीभत्स, क्रौर्याच्या सीमा ओलांडणारी दृश्य दाखवली जात आहेत ते संतापजनक आहेत. भावी पिढीला काय वारसा, संस्कार देत आहोत? या प्लॅटफॉर्मवरून दाखवली जाणारी अतिरंजित दृश्य गुन्हेगारीला प्रोत्साहित करणारी आहेत. कुटुंबानं एकत्रित बसून बघण्यासारख्या एकही कलाकृती अशा प्लॅटफॉर्मवर नाही. भारतीय हिंदू संस्कृती रसातळाला नेण्याचा कुटील डाव परकीयांकडून खेळला जातोय का, याचाही शोध घेण्याची गरज असल्याचं जाधव यांनी म्हटलंय. काही लहान मुलांकडूनही अश्लील हावभाव, नृत्य करवून घेतलं जातं. त्यावरही बालकामगार विरोधी कायद्याप्रमाणे बंदी आणली गेली पाहिजे. सीए टॉपर या वेब मालिकेमध्ये आत्तापर्यंत सर्वच भागांमध्ये लहान मुलांबाबतची दृश्य अत्यंत संतापजनक आहेत. केवळ लाडकी बहीण योजना राबवणं पुरेसं नसून त्यांच्यासह लेकराबाळांची सुरक्षाही तितकीच महत्त्वाची आहे. संबंधित चॅनलशीही अशा दृश्यांना आळा घालण्याबाबत पत्रव्यवहार सुरू आहे. तरीही नियंत्रण न आणल्यास मनसे स्टाईल धडा शिकवण्यात येईल असा इशारा जाधव यांनी दिला आहे. बदलापूर इथे 13 ऑगस्ट रोजी आदर्श विद्या मंदिर शाळेत घडलेल्या एका 4 वर्षीय मुलीवरील अमानुष अत्याचाराच्या घटनेनं संपूर्ण राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. या घटनेनं समाजातील विविध घटकांमध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटल्या असून लोक मोठ्या संख्येनं आपला आक्रोश व्यक्त करतायत. या संतापाच्या पार्श्वभूमीवर 20 ऑगस्ट रोजी बदलापूर स्थानकात तब्बल 10 ते 12 तास आंदोलन करण्यात आलं. अखेर पोलिसांनी सौम्य लाठीमार्च करून आंदोलकांना पांगवलं. या घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीतर्फे ठाण्यातील तलावपाळी येथे महात्मा गांधी पुतळ्यासमोर मूक निदर्शनं करण्यात आली. या निदर्शनामध्ये काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड, काँग्रेस प्रदेश सचिव मनोज शिंदे, काँग्रेस ठाणे शहर जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण सहभागी झाले होते. या घटनेच्या निषेधार्थ विविध संघटनांकडून आणि राजकीय पक्षांकडून आणखीन आंदोलनाच्या घोषणा करण्यात येत आहेत. जनता आता या घटनेवर कठोर कारवाईची मागणी करत आहे.
DCPला सस्पेंड का नाही केलं? ACPला सस्पेंड का नाही केलं? दोन दोन दिवस गुन्हे नोंदवत नाही. एका प्रेग्नंट बाईला 13-13 तास टेबलावर बसून ठेवता, त्यांच्या घरी फोन करता, मोर्चात गेलं तर तुमच्यावर केस घेऊ की तुम्हीच मोडक्याला भडकवलं. असं कुठे असतं काय?
पण दुसरीकडे काही शिक्षण अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई केलेली आपल्याला पाहायला मिळते. पोलिसांवरती कारवाई होताना पाहायला मिळत नाही, शिक्षण अधिकाऱ्यावर कारवाई केलेली आहे.
आता काय बोलायचं काय तुम्ही सांगा. जबाबदार कोण केस न घेण्याला?
जबाबदार पोलीस अधिकारी आणि तुम्ही कारवाई करणार शिक्षण अधिकाऱ्यावर, काय अर्थ याला? अजून त्या आपट्याला अटक का नाही केली ज्याने गुन्हा दाबण्याचा प्रयत्न केला?
आपण पाहतोय की ज्या प्रकारे विरोधकांवरती मुख्यमंत्री असतील किंवा सदर पक्षाकडनं जे आहे ते आरोप करण्यात आले का कुठेतरी पटरीवरती असेल किंवा आंदोलनामध्ये ही बाहेरून लोक भरून आणली गेलेली होती.
बाहेरून लोक भरून आणली होती तर तुम्ही अटक केलेल्यांमध्ये सगळे बदलापूरचेच कसे निघाले? एखादा कल्याणचा, एखादा अंबरनाथचा, एखादा कुठला ठाण्याचा, भांडूपचा, मुलुंडचा अडखळा असता तर ठीक आहे. जेवढे आरोपी अटक केले ते सगळे बदलापूर, कुळगाव बदलापूरचेच आहेत.
जो कोर्टानं विरोध केला बंदला महाविकास आघाडीच्या, त्यामुळे तो कोर्टानं महाविकास आघाडीला चपराक दिली असं मुख्यमंत्र्यांनी बोलले.
असं चपराक काय दिली त्याच्यात? आम्ही कायद्याला मानणारे लोक आहोत. उद्या जनतेने उचलून रस्त्यात बंद केला असता, दोष कोणाला दिला असता तुम्ही? शेवटी जनता सार्वभौम, म्हणजे जनतेचीच ताकद आहे ना ही. आणि बदलापूरला जे आंदोलन झालं त्यांचे डोळे बंद करू नका की बाहेरची लोक होत. उत्स्फूर्त विद्रोह झाला हा महाराष्ट्रासाठी फार धोकादायक आहे. अशी परिस्थिती आता महाराष्ट्रात कुठेही निर्माण होऊ शकते. हे ओपनिंग झालेलं आहे, लोकांना कळलंय की आपल्याला रस्त्यावर येण्याशिवाय पर्याय नाही, तरच सरकार झुकेल.
ठाणे राष्ट्रवादी काँग्रेसनं सामाजिक बांधिलकीपोटी दहीहंडी उत्सवाच्या निमित्तानं कळवा आणि ठाण्यातील 4483 गोविंदांना ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीचे विमा पॉलिसीचं सुरक्षा कवच दिलं असल्याचं मत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश प्रवक्ते, ठाणे पालघर समन्वयक, ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी व्यक्त केलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनानुसार राष्ट्रवादी काँग्रेसनं सामाजिक बांधिलकीपोटी दहीहंडी उत्सवाच्या निमित्तानं ठाणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं कळवा आणि ठाण्यातील 4483 गोविंदांना ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीचं विमा पॉलिसीच्या रूपानं सुरक्षा कवच दिलंय. ही पॉलिसी देताना गोविंदा पथकातील तरुण मित्रांना एकच विनंती आहे की सुरक्षेच्या सर्व बाबींची काळजी घ्या, कुणालाही दुखापत होणार नाही अशा उत्साहात दहीहंडी उत्सव साजरा करूया. इन्शुरन्स काढण्यासाठी जी काही मदत लागेल त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस संपूर्ण सहकार्य करेल. दहीहंडी असोसिएशन महाराष्ट्र राज्याचे मनापासून आभार व्यक्त करतो अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश प्रवक्ते, ठाणे पालघर समन्वयक, ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी ओरिएंटल इन्शुरन्स विमा पॉलिसीचं वाटप करताना व्यक्त. शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार शनिवारी 24 ऑगस्ट रोजी बदलापूर येथे घडलेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे आणि जिल्हाप्रमुख केदार दिघे यांच्या मार्गदर्शनाखाली निषेध आंदोलन आयोजित करण्यात आलं. हे आंदोलन मासुंदा तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ पार पडलं.
शिवसेना महिला आघाडी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं या आंदोलनात सहभागी झाले होते. आंदोलनादरम्यान महायुती सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देण्यात आली आणि या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. शिवसेना कार्यकर्त्यांनी सरकारच्या धोरणांवर कठोर टीका केली असून आपल्या भावना तीव्रतेनं व्यक्त केल्या. शिवसेनेनं यापुढेही अशा घटनांचा विरोधात आवाज उठवण्याची भूमिका घेतली आहे, असं जिल्हाप्रमुख केदार दिघे यांनी यावेळेला सांगितलं.
आंदोलन करण्यात येत आहे बदलापूरच्या घटनेचा निषेध यातून करण्यात येत आहे.
मला वाटतं तुम्ही बघितलं तर देशातली परिस्थिती, महाराष्ट्रातली परिस्थिती, जे जे मुख्यमंत्री या ठाणे जिल्ह्यामधले आहेत त्या ठाणे जिल्ह्यात सुद्धा सुरक्षितता राहिलेली नाही. आज कशा पद्धतीने महिलांवरती अत्याचार, अन्याय होतोय, भर दिवसा मुर्दे पाडले जात आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आज तुम्हाला रस्त्यावरती उतरून लोकांना आंदोलन केल्यानंतर मला वाटतं 4-5 दिवसांनी त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला. म्हणजे हे काय चाललंय, कसलं राज्य आहे हा? गुन्हेगार हा कुठल्या जातीपातीचा हे नसतो, गुन्हेगार हा गुन्हेगार असतो, कुठल्या पक्षाचा नसतो, तर त्यावरती गुन्हेगार म्हणून कारवाई करायला पाहिजे.
ठाण्यामध्ये भाजपा आयोजित धिक्कार आंदोलन पार पडलं. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी महिलांवरील अत्याचाराबाबत दाखवलेली दुटप्पी भूमिका उघड करण्यासाठी हे आंदोलन आयोजित करण्यात आलं. विशेषतः बदलापूर प्रकरणातील लहान मुलींवरील अमानुष अत्याचाराच्या निषेधार्थ हा लढा उभारण्यात आलाय. आंदोलनाचं नेतृत्व ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी केलं. त्यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांवर गंभीर आरोप करत त्यांचा ढोंगी मुखवटा फाडण्याचा निर्धार व्यक्त केला. तसंच बदलापूर प्रकरणातील आरोपीला कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी आंदोलनाचा उद्देश स्पष्ट केला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारकाजवळील तलावपाळी येथे सकाळी 11:30 वाजता या आंदोलनाची सुरुवात झाली. महिलांवरील अत्याचारांना वाचा फोडण्यासाठी आणि पीडित मुलींना न्याय मिळवून देण्यासाठी भाजपा सातत्यानं प्रयत्नशील असल्याचं वाघुले यांनी सांगितलं. या आंदोलनामुळे प्रशासनावर दबाव वाढेल आणि पीडितांना लवकर न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येते आहे.